आज रायगडावरती Shivrajyabhishek Sohla होणार आहे. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीतर्फे रायगडावरती राज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे. शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते पारंपरिक वाद्यांच्या गजरात ध्वजपूजन आणि ध्वजारोहण देखील केलं जाईल. यावेळेस रायगडावरती अनेक शिवप्रेमी दाखल होणार असल्याची माहिती आहे आणि याच सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जय्यत अशी तयारी देखील रायगडावरती करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी मध्यरात्रीपासूनच दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. पारंपरिक वाद्यांच्या गजरात ध्वजारोहण सोहळा देखील या ठिकाणी पार पडेल. आज रायगडावरती Shivrajyabhishek Sohla हा पार पडणार आहे. तीनशे बावन्नावा Shivrajyabhishek Sohla किल्ले रायगडावरती मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी त्यामुळे दाखल होत आहेत. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीतर्फे रायगडावरती हा सोहळा पार पडणार आहे. शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते पारंपरिक वाद्यांच्या गजरात ध्वजपूजन आणि ध्वजारोहण देखील केलं जाईल. यावेळेस रायगडवरती अनेक शिवप्रेमी दाखल होणार असल्याची माहिती आहे आणि काल रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी हे रायगडावरती दाखल झालेले आहेत. या सोहळ्याच्या अनुषंगानं जय्यत अशी तयारी देखील करण्यात आलेली आहे. राज्यभरातून देशभरातून शिवप्रेमी हे किल्ले रायगडावरती दाखल होण्यास सुरुवात झाली आहे.